उचलली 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 उचलली, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. साहब चलो. 70 किलोमीटर म्हटलं तरी निवांत 5-5.5 हजाराचं तेल जाते गाडीला. तर आपलं टू व्हीलरवाला टू व्हीलर असली आणि दोन पोलिसवाले दिसली, तिथं जरी थांबलं, आडवा लागली तरी थांबायचं नाही, घालायचं अंगावर त्यांच्या पण, कारण की ती पोलीसवाल्या ड्रेसमध्ये ती चोर असते ती. तर मित्रांनो, इथनं खरा रोड झालाय चालू आणि इथं आता साधं सुद्धा ड्रायव्हिंग करून चालत नाही, नॉन स्टॉप नॉन स्टॉप आता इथनं जायला लागतंय. हे आता कुत्रा रोड मधनं लेफ्ट मारलाय, रस्ता इथं बंद आहे म्हणतात, तरी पण आम्ही चाललोय. बघू काय बंद असलं तर ठीक, नसलं तर सुटायचं. पुढं अनेक गाड्या आहे आपल्यासोबत, ते कुठले काय माहित नाही. सोबतची गाडी आहे मागेली गाडी ती. ही पुढं बघू शकताय पूर्ण साईडनं, ही साईडनं सगळं जंगल आहे आणि मधनं ह्यो रोड गेलाय. साईडनं प्राण्यांचा आवाज यायला लागले ती, चुई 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 चुई. लाईट बंद कर. अरे ही आपल्यासोबतचीच गाडी आहे की. हा बरोबर आहे, लय लांब ना गाडी दिसू झाली नाही. म्हणजे आता दोन गाड्या संगट म्हणल्यावर आपल्या नांदेडच्या तीन गाड्या संगट चालल्या, काय विषय नाही. एका मागे एक आपलं सुरानं जायचं. दोन 16 टायर आहे, एक 14 टायर आहे. ही साईडनं सगळं अंधार आहे, एवढं काय दिसून येत नाही, दिवसा दिसते. शक्यतो करून या रस्त्याने दिवसा कोण जातच नाही, म्हणजे दिवसा जाणारे जातात पण टायमिंग जुळून येत नाही दिवसा. आता इथे स्पीड वगैरे ते भरपूर आहे या गावात. आता ही खिडकी जरी उघडू ठेवायची म्हटली तरी नको वाटते. आता पुढे म्हणजे येणाऱ्या ज्या गाड्या सांगायला लागल्यात ते म्हणतात पुढे जाऊ देणं झाल्यात, कारण की तिथं पोलीसवाले नाहीत, गाववाले पुढे जाऊ देणं झाल्यात, कारण की रस्ता ते सगळं बंद आहे. गाडी बिडी म्हणजे तिथं रस्ता असला खतरनाक आहे, म्हणजे काम चालू आहे की एखादी गाडी अडकली की येणारा पण येऊ देत नाही आणि जाणाऱ्यांना पण जाऊ देत नाही, असं गाडी अडकते. त्यामुळे ती गाववाली जाऊ देणं झाल्यात, असा विषय झालाय. त्यामुळं पुढनं एक राईट टर्न आहे राऊरकेल्याला, तिथनं राईट टर्न मारून राऊरकेल्याला जायचं. त्यामुळे इकडे जरी आलं तरी काय एवढं काय विषय नाही, रिटर्न जायला लागत नाही. तिथनं पुढनं राईट टर्न आहे राऊरकेल्याला जायला, असा विषय आहे. पुढे एक गाडी आहे, आपण मध्ये आहे दोघांच्या, पुढे एक आहे मागे एक आहे. मागची गाडी दाखवतो तुम्हाला. ती मागं निळी लाईट ती लागला का नाही, ती मागं भावाची गाडी आहे.
रोड खतरनाक आहे बाई ह्यो. रात्री एकटे यायचं म्हटलं की अवघड आहे रस्त्यात. साईडनं सगळी झाडं, त्यामध्ये एकच गाडी. फोर व्हीलर ते फोर व्हीलरचा काय विषय नाही सोडा, त्या गाड्या येतात कसं पण, फक्त मोठ्या गाड्या जात नाहीत. त्यात ही फॉरेस्टवाल्या गाड्या आहेत. मामा थांबवलं. गाड्या थांबवल्यात, काय विषय यांचा होते काय माहित. असं आहे हे रांचीला जायचं म्हटलं का नाही, लय विचारपूर्वक जायला लागते बघा. एक तर राऊरकेला मेन रोड आहे सोडा, फक्त ते तिथनं एवढंच की 70-80 किलोमीटर लांब पडते आणि 80 किलोमीटर लांब पडते ती पडते. तिथं घाट एक आहे असं, मग नाग जेवढे शिफ्टी मोडत नाही का नाही तेवढा तेवढा असं टर्न आहे त्याला, त्यामुळं विचार करून जायला लागते. मेन रोड आहे राऊरकेलाचा, फक्त लांब पडते, विचार करायला लागते, असा विषय आहे ह्यो. तर थांबा, त्यांचं नियोजन बघूया काय होते, मला माहित नाही, बघूया. राऊरकेलाला घाट आहे, त्या घाटात मी असलं तिथं स्विफ्ट गाड्या माहिती आहे का, स्विफ्ट फोर व्हीलर स्विफ्ट दम तोडतात टर्नला, त्यामुळे त्या घाटात नको वाटते. हे असला सिंगल रोड आपले सांगली कोल्हापूर म्हणा किंवा सातारा लाईक कवठेमहांकाळ ते असल्या ठिकाणी असला सिंगल रोड बघितला का नाही तर काय वाटत नाही. वाटत नाही म्हणजे तिथं पण भीती असते पण एवढी नाही. त्या रांची साईडला सिंगल रोड असला म्हणजे कधी कधी कोण बाहेर येईल काय सांगता येत नाही, आहे का नाही? बरोबर ना?
बरोबर आहे.
हा, प्राणी जंगल आहे ना साईडला पूर्ण, कुठलं प्राणी कधी बाहेर येईल काय सांगता येत नाही, असला रोड आहे ह्यो. त्याचा आणि दुसरा विषय वेगळाच चोरीचा.
काय नाही, कोण पण दिसू दे रस्त्यात, थांबायचं तर नाही आणि अडवाय जर लागलं डायरेक्ट गाडी अंगावर, मेला तर चालते ते. रात्री एवढं विचार करत बसायचं नाही मित्रांनो, कोण आलाय घालाय अंगावर, सुट्टी द्यायची नाही. आणि शक्यतो करून पोलीसवाला जरी अडवा लागली तरी तिथं बॅरिकेड असते, पोलीसवाल्यांच्या गाड्या असतात, साईडला ऑफिस असते, जास्त पोलीसवाले असतात तर थांबायचं. नाही एखाद दुसरा आपला टू व्हीलरवाला, टू व्हीलर असली आणि दोन पोलीसवाले दिसले, तिथं जरी थांबलं, अडवा लागली तरी थांबायचं नाही, घालायचं अंगावर त्यांच्या पण. कारण की ती पोलीसवाल्या ड्रेसमध्ये तीच चोर असते ती. त्यामुळं लई विचार करून चालायला लागते असल्या रोडवर. तिथं 10-10, 12-12 किलोमीटरवर गावं आहेत सोडा, पण काय सांगता येत नाही. गावं आहेत त्यामुळे तर भीती आहे. आत्ता घरं दिसली जरा जरा. उजव्या साईडला एक, दोन, तीन, चार, पाच घरं आहेत. बघा, इथं एक घर आहे. इथं ह्या साईडला घरं आहेत. ते पण त्या घराच्या बाहेर कोणच दिसत नाही. कॉलनी आहे, कॉलनी. कॉलनी म्हणजे एक 10-12 घर आहेत, 10-12. ते पोलीस स्टेशन वाटतंय, पोलीस स्टेशन आहे. लांजीवेर फाउंड्री पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशन. चला मित्रांनो, भेटूया आता पुढं डायरेक्ट घाटात. हे सिंगल रोड आहे, हे काय घाट नाही, काय नाही, सिंगल रोड आहे फक्त. पुढं घाट लागते, तिथं घाटात तुम्हाला भेटूया.
तर अशा तऱ्हेने वर बोर्ड बघा, राऊरकेला राईट टर्न. आता इथनं राईट टर्न मारला, इथनं जे सरळ रोड गेला की नाही, यो यो सरळ रोड गेलाय तो जाते, म्हणजे इथं जाते काय म्हणतात. आता इथं बघा, राऊरकेला 57 किलोमीटर आहे. तो जर सरळ रोड गेला का नाही तिकडं, तो रोड शॉर्टकट जात होता, पण पोलीसवाले म्हणले तुम्ही जाणार जाऊ शकताय, फक्त पुढं गाववाले सोडणार नाहीत म्हणला. मग चला म्हणलं, उगाच कशाला टेन्शनला मात्रा. मारलो राईट टर्न. आता इथनं स्ट्रेट जायचं राऊरकेला. राऊरकेलातनं आपलं हायवे मार्गे जायचं. हायवे नाही सोडा, पुढं घाट आहे ढीगभर. हा यो गडी चाललाय बघा, आपला तिसरा मेंबर. त्याची गाडी आहे न्यू मॉडेल, दणका करत जाते. कसं चालले बघा ही, हे गोळी कसं चालले. मामा पण आहे बघा. कसं आहे माहिती आहे काय, लई टेन्शन घेत बसायचं नाही. रस्ता बंद आहे ना, बंद आहे तर बंद आहे, रिस्क लेणे का नाही. राऊरकेला मार्गे नीट आपलं एक मार्ग धरून जायचं, रस्ता बंद नाही काय नाही, फक्त एवढंच की घाट लागते आणि जरा रस्ता लांब पडते, जरा म्हणजे लईच लांब पडते सोडा, 70-75 किलोमीटरचा फरक पडते. शॉर्टकट मार्गे गेलं की 70 किलोमीटर वाचते. आणि आता राऊरकेला मार्गे चाललोय, आता जास्त पडते 70 किलोमीटर. 70 किलोमीटर म्हटलं तरी निवांत 5-5.5 हजाराचं तेल जाते गाडीला. पण आता काय शेवटी नाही इलाज आहे, जायला तर लागणारच. हे लेलंडचं घाटातलं काम असं आहे बघा. आता पुढची त्या भावाची गाडी 14 टायर, 14 टायर असून ती झाम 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 निघून गेली. आणि आमच्या लेलंडला जरा चढ दिसलं, गाडी पाकच थांबल्या बघा. बघू शकता टायराची स्पीड किती आहे बघा.
लेलंड त्यावर नको तेव्हा ती लांब गाडी दिसते ती लाईटी लाईटी. भाऊ तिथं पोचला चढ चढत, लेलंड आमच्या अजून इथंच आहे. लेलंडचं काय पण म्हणा काम, खालनं किती जरी दाबत आलं का नाही, चढायला गाडी दम तोडत्यात. आहे का, किती हळू झाली गाडी. तर हे चढ तसा म्हणलं तर दिसून येत नाही, पण चढ आहे. त्यात आपल्या गाडीनं मोसम तोडली. टाटा तसं नाही, टाटा निघून जाते. आता आमच्या मागं पण एक आहे टाटाची गाडी, ती पण आता उगाच आमच्या मागं आहे म्हणून मागं आहे. त्याला ओव्हरटॅकला साईड दिली, किती किती पण गाडी निघून जाते. अरे वड वड ब्रो, वड ब्रो, वड ब्रो. यो पुरा हाय सिंगल रोड गावातला. इथं सकाळ संध्याकाळी, म्हणजे सकाळचं दुपारचं असते गर्दी. तर इथं मगाशी आलीत पोलीसवाली, त्यांनी म्हटले "यो रस्ता नाही जायचा, तुम्ही इथनं कुठनं चाललाय, 5000 रुपये फाईन भरणार" म्हणले. म्हटलं 5000 कुठलं साहेब, पैसे घ्या थोडंफार, 200-500 रुपये सोडा म्हटलं. तर त्यांनी म्हटलं गाड्या आण पोलीस स्टेशनला आणि केस घालतो, नाही तर फाईन तर कर म्हटलं 5000 रुपये. तर आता ते पोलीसवाले गेल्यात आणि आम्ही चाललोय त्या सिंगल रोडमधनं. तरी सिंगल रोड आता संध्याकाळचं एवढा सिंगल दिसायला आहे, सकाळ दुपारचं इथे एवढी गर्दी असणार, ते गाडी एवढं मोठं जाणार पण नाही. बोंबला लाईट मारा लागली बघा ते. ते पोलीसवाला लांबनं लाईट मारा लागले. साहब चलो.
मागे मागे जाऊ दे, जाऊ दे. हो हो. तर अशा तऱ्हेने तुम्ही आत्ता बघितला रांची किती राहिलेलं, 175, 175 का 173 रांची राहिली मित्रांनो आता. आणि आता कुत्रा मार्गे आम्ही गेलो नाही, रोड बंद असल्यामुळे इथं राहुलकेल्यातून चालले. त्यामुळे आता आम्हाला इथं घाट लागणार आहे भरपूर भरपूर म्हणजे भरपूर घाट सेक्शन लागणार आहे. म्हणजे भरपूर म्हणण्यापेक्षा कसं आहे माहिती आहे काय, थोडंच असणार आहे फक्त. तिथं टर्न असली खतरनाक आहे नाही, ते एक टर्न पास करायला 10-15 मिनटं जाते. त्यामुळे असं वाटते की घाट तिकडे जास्त सेक्शन आहे. ही गडी थांबलाय पुढं का नाही. तेरे लिए मैंने छोड़ दिया सबको तेरी मोहब्बत में. ते थांबलाय गडी. इथं थांबले. ते मगाशीचा दादा आपल्या बरोबर थांबलाय, म्हणजे आपल्यासाठी थांबलेला, म्हणून आपण जरा त्याला, मग आपण जरा निवांत त्याला जरा उठूया. <laughs> झोपला असेल वैतागून, त्याला उठूया आणि परत जाऊया. तर मित्रांनो, राहुलकेला मार्गे जाताना ह्यो जो घाट लागते का नाही, त्या घाटात आहे बघा आम्ही. कसा आहे टर्न? हा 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 हा, जाऊ दे जाऊ दे, ओढ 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 ओढ. उचलली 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 उचलली, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. मित्रांनो, लेफ्ट टर्न चढ असा चढ आहे, गाडी चौथ्याच एकदम मोसममध्ये चढाल ती गाडी अशी थांबली की पाक पहिला येत घालायला लागला. अशी गाडी चढवायला लागते बघा. हा, पहिला गिअर आहे. गाडीची स्पीड बघा, झिरो एक दोनची स्पीड नसेल गाडी.
पड दुसरा. रस्ता बघा, ह्या साईडला पडलेला आहे, गाडी अशी अशी होत्या तिरकी. हाईट मालाची प्लायवूड बिलायवूड भरलेली जर गाडी इथं आली तर चान्सेस असं पण नाही, डायरेक्ट असं संपला विषय. आणि इथं विषय कसा आहे माहिती आहे काय, या घाटात कोण कधी लाईट मारेल पोलीसवाले किंवा चोरटी, आणि कोण कुठला प्राणी आडवा येईल, काय येईल, काही सांगता येत नाही. त्यात <laughs> मी आता इथं साईडच्या वरची जाळी जेवढी लावल्या, काच काय लावली नाही, जाळी तेवढी लावल्या, कडी लावल्या, गाडी लॉक केल्या, त्या साईडनं पण तसंच केले. आणि असा विषय आहे हो. आणि मगाशी जर ना पोलीसवाल्यांना एकदा एका पोलीसवाल्याला 500 रुपये दिलं आणि दुसऱ्या इथं बॉर्डर आहे, बंद पडलेलं बॉर्डर आहे, तरी पण ते थांबला, इथं चेकपोस्ट आहे म्हणला, तिथं एक 100 रुपये दिलं, असं 600 रुपये दिलं मगाशी जर ना. आणि आता चालले बघा हाय घाटात. आता कसं आहे, सगळी जंगल एरिया आहे ना, रात्र ठीक रात्रीची गोष्ट आहे, कोण काय बोलत नाही काय नाही, मग बघा बघ लाईट मारते ती, कोण पैसे काढायचे नाही ठीक वर, तरी एवढं कोण आडवं इथं सुनसान रस्त्यात दिसलं तर थांबायचं नाही. कुठं चेकपोस्ट असलं किंवा पोलीस गाडी ते तर थांबलं तर चालते, असा विषय आहे. तरी पुढं बघू शकता तुम्ही घाट कसं आहे, घाट घाट घाट. तेरे लिए मैंने ही छोड़ दियो सबको. भाई मेरा ब्लॉग देखेगा ना तो ऐसे ही मौत से खेलेगा.
अब होगा मौत का नंगा नाच. जब तुम मेरे ब्लॉग देखोगे, फील करोगे, तो होगा मौत का नंगा नाच. टन टना टन टन. वडाचं झाड नाही नाही.
3 नंबर मध्ये चढत जायचे ना, 2 नंबर मध्ये चढत जायचे.
डायरेक्ट पहिला. आयला स्पीड ब्रेकर. I गो, लांब न दिसत नाहीत, जवळ आल्यावर धाड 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 करते. ओ I गो, दणका कसा दणका. लक्झरी तिरुपती बालाजी. केरेया या गावांचे नाव आहे असले खतरनाक आहे नाही. केरेया, सिलपाडा, सिमडेंगा, तोरपा, ओलोंडा, गावांची नावच वेगळी दिसते. दिया सबको तेरी मोहब्बत में. फक्त या साईडला चांगलं काय वाटतं माहिती आहे काय? साईडनं झाडं बिडं आहेत, हिरवंगार, एक नंबर वाटते. उन्हाळ्यात सुद्धा हिरवंगार असते इकडं. आता उन्हाळाच चालू आहे, पावसाळ्यात तर मग काय, जमीन पण हिरवी होत्या सगळा. चला.